आज आपण महाराष्ट्र भूमीतील सातारा जिल्ह्यातील लिंब या गावामधील कृष्णा नदीच्या मध्यभागी बेटावर असणारे कोटेश्वर म्हणून शिवमंदिर दर्शन घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता आपण मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिरासमोरच प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी कृष्णा नदीचे पात्र पाहत आहोत. समोर कुंड आहे. आपण काही पायऱ्या खाली उतरून नदीच्या पात्रामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिराला भव्य आणि मजबूत अशी तटभिंत आहे. या ठिकाणी तटभिंतीलगतच शिवलिंग आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊन या ठिकाणी काही मूर्त्या आहेत, त्या मूर्त्याचे दर्शन घेऊन हे समोरील नदीचे पात्र पाहत आहोत. याही ठिकाणी कुंड आहे. मंदिरासमोर कुंड, कुंडालगतच पाण्यामध्ये नंदी आहे आणि हा कृष्णामाईचा प्रभाव आपण पाहतोय. हा कृष्णामाईचा परिसर आहे. आता आपण त्याच वेशीमधून मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी हे मंदिर कृष्णामाईच्या नदीमध्ये बेटावर वसलेले मंदिर आहे. मंदिराच्या चहूबाजूंनी पाणी आहे. आता आपण या मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. या ठिकाणी मंदिराचे काम मजबूत आहे. प्राचीन असे असणारे हे कोटेश्वर मंदिर आपण पाहत आहात. या ठिकाणी गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आपण या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. फार प्राचीन असे असणारे हे शिवलिंग आहे. तर हे मंदिर लिंब या गावामध्ये कृष्णा नदीच्या पात्रामध्ये साताऱ्यापासून 10 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. या ठिकाणी आपण हा मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. या ठिकाणी काही देवदेवतेंच्या मूर्ती आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊन हा मंदिरासभोवतालचा परिसर पाहतोय. कृष्णा नदीच्या बेटावर असणारे हे कोटेश्वर मंदिर आपण पाहत आहात. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फार सुंदर असे मंदिर आहे. ओम नमः शिवाय.